हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर केकचा मी एक फोटो काढला होता, हे बघू शकताय. आणि काल होता आर्य चा बर्थडे, सत्तावीस जानेवारी. तर सकाळपासून थोडंसं शूट केलं होतं. डोशाचा तवा नव्हता, म्हणजे खराब झाला होता, तो मी काढून टाकला होता लास्ट टाईमच. तर आता हा नवीन तवा घेतला बघा. तर याच्यावरती ना चपाती, भाकरी, पुरणपोळी आणि डोसा असे चारही प्रकार आपण करू शकतो. फक्त त्याला तारी वगैरे नाही घासायचं, नॉनस्टिकच आहे, प्लॅस्टिकच्या काथ्यानेच घासायचं. तर हा तवा घेतलेला आहे मी, छान असा आहे. अजून यूज नाही केला तर मी काय याच्यावर चपात्या वगैरे करणार नाही, मी फक्त ठेवला डोशासाठी. तर आता इथं ना हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून घेतली. सकाळीच घेतला होता, भांडेवाले येतात ना दारावर, तर त्यांच्याकडनं घेतला होता. छान होता, मला आवडला, दांडे वगैरे पण नाही आहे, तर मी घेतला. तर इथं ना हळदी कुंकू वगैरे लावला आणि पूजा करून घेतली. मला सवयच आहे बघा, अशा किचनमधल्या काही वस्तू आपण आणल्या तर हळदी कुंकू लावून पूजा करायची. आणि याचं प्लॅस्टिक आहे स्टिकर, ते कसं काढायचं, तर गॅस चालू केला आणि दोन मिनटं गरम होऊ दिला तवा आणि बघा लगेच अलगद निघतं, अजिबात चिपकत नाही, काही भिजत घालायची गरज नाही. तर नवीन भांडे तुम्ही कोणतेही आणता तर अशा प्रकारे स्टिकर काढायचं, थोडंसं गॅसवर ठेवून गरम करून लगेच अलगद ते स्टिकर वर येतं आणि छान असं एकदम बघा क्लीन झालेलं आहे. आणि खूप छान असा मस्त तवा आहे, अजून वापरल्यावर समजन. आणि हे दुपारचं सर्व ना काम वगैरे झाले. तर आज रूम धुतला होता, थोडं फिनेल वगैरे टाकून, रिनाला वगैरे टाकून, आणि तवा हा इथं ठेवला आहे, कारण की ना बारीक बारीक अशा गोमी आहे ना त्या निघत होत्या. आणि इकडचं सर्व घासलं आहे बघा, इकडं पण थोडं ते टाकलं होतं पाणी जे बनवलं होतं, सर्फ, रिन पावडर, सॉरी रिनाला आणि वटा वगैरे पण डबल धुतला, सकाळीच धुते पण परत धुतला होता. ते सर्व जे पाणी होतं ना रिनाल्याचं आणि फिनेल वगैरे, तर डबल धुतला वाटा वगैरे. तर लादी वगैरे क्लीन झाली आहे खूप छान. लादी वगैरे धुतली ना खूप छान असं प्रसन्न वाटत वाटत असतं. तर इथं बघू शकता की ते चकाचक अशी लादी झाली. आणि थोडंसं दुपारचा टाईमपास म्हणजे चणे म्हणले चले च चला चणे होते. तर या कढईमध्ये ना मीठ टाकलं तर हे मीठ फेकून नाही द्यायचं, परत दुसऱ्या कुठल्या ह्याला यूज करायचं. थंड झालं डब्यात भरून टाकायचं, ठेवायचं. आणि हे चणे होते जे आपण हरभरा चणे असतात भिजत घालतो भाजीसाठी, कालवणासाठी, तर ते बघा कच्चेच चणे आहेत. तर ते मी ना थोडे जास्तच घातले, मला एवढा अंदाज नाही आला, पहिल्यांदाच बनवत होते. एक व्हिडिओ मी पण बघितलेला. तर पिवळे जे चणे असतात ते चणे होतात बघा. तर तुम्हाला इथे मी दाखवते. आणि झाले पण चणे, पण झालं असं की मी जास्त चणे घातले आणि गॅस एकदमच फास्ट ठेवला, त्याच्यामुळं ना ते थोडे ना म्हणजे का जास्तच काळे झाले, पटापट भाजले गेले असं ते बघू शकताय. तुम्हाला दिसत असेल मी व्हिडिओ झूम केलेला आहे. आणि इथं बघा मिठामध्ये टाकूनच भाजायचे आहेत मस्त असे बघू शकताय. जे पूर्णपणे असे फुटत आहेत, असे सगळेच नाही फुटले, पण पिवळे चणे असे म्हणतो ना आपण, ते चणे झाले होते. तर इथे मी जास्त टाकले असावे म्हणून ते सर्व काही होत नव्हते. तर तुम्ही करता तर थोडे थोडे टाका. तर मी नंतर ट्राय केले, नंतर परत टाकले, तर थोडे अगदी थोडे टाकले आणि सारखी म्हणजे हलवत राहिले. मीठ गरम असतं जसं भट्टीमध्ये भाजतात तसंच तर भट्टीमध्ये म्हणजे हां भट्टीत म्हणजे बघा आपण कुठं बाहेर गेल्या होते असा असतो भैया जे असतात ते मीठ, तर गॅस असतो छोटा शेगडीवाणी आणि चुलीवाणी, आणि त्याच्यावरती बघा मीठ असते कढईमध्ये आणि त्या मिठामध्येच भाजत असतात. तर त्या प्रकारे ट्राय केला तर बघू शकताय. हे बघा फोड असं तोडून दाखवते, मस्त असं तुटत आहे लगेच. असं वाटत आहे दुकानातूनच आणलेले आहे. खूप छान झाले होते, पण झालं एवढंच की थोडं जास्त वेळ ठेवल्यामुळं ना तर पहिल्यांदा आपला कोणत्या गोष्टीचा अंदाज येत नाही. कोणती गोष्ट पहिल्यांदा करतो तेव्हा थोडंसं चुकतं, चुकता चुकताच येत असतं. तर बघू शकताय थोडे घातले आता, तर थोडे घातलं की ते पटापट झाले बघू शकताय. एकदम मस्त आणि खूप छान लागत होते. तर तुम्हाला करून बघायचे तर नक्की करून बघा, पण थोडेच घाला, माझ्याने एवढे जास्त नका घालू. आणि जास्त घातले तरी थोडेसे जळाले होते, म्हणजे जास्त वेळ ठेवल्यामुळे असंच, कारण की मीठ खूप गरम झालं होतं. आणि चाळणीत टाकून मीठ काढून घ्यायचं, चणे बाजूला घ्यायचे. आणि इथं बघू शकता मस्त असे चणे झाले होते.
काय बोलली?
तर इथं मीठ चाळून घेतलेलं आहे आणि मीठ थंड झालं का दुसऱ्या बॉटलमध्ये भरून ठेवलं, दुसऱ्या वेळेस आपल्याला यूजला होतं. छान असे चणे झाले होते. तर हे संध्याकाळचं मेनू होता, आर्यचा बड्डे होता, तर त्याची फेवरेट पावभाजी. त्याला विचारलं स्वयंपाक काय करायचं, तो म्हणला मम्मी पावभाजी बनव. तर मस्त असा बेत केलता, पावभाजी आणि शेवयाची खीर. आणि हे बघा हा पोरगा आहे बाजूचा, तर बड्डे त्याला माहिती पडलं तर तो येऊन बसला होता सात वाजल्यापासून, तो काय जायचं नावच घेत नव्हता. आणि तो डान्स करून दाखवत होता थोडासा, कोणतं गाणं होतं माहीत नाही, त्यामुळे तो डान्स करून दाखवत होता.
एकच स्टेप त्याची चालू होती डान्सची. आणि बघा हा केक इथं आम्ही आता बड्डे आर्य केक कटिंग करत होता. हे बारके बारके पोरं आले होते, कोणाला बोलवलं नव्हतं त्याने, पण ते बारके बारके ज्यांना माहिती पडलं ते पोरं आले होते बाजूचे. आणि इथं स्वयंपाक दाखवला आहे. शेवयाची खीर थोडी घट्टच झाली, कॉर्नफ्लॉवर पावडर घातला ना खीर थोडी होती आणि कॉर्नफ्लॉवर पावडर माझ्याकडनं एक चमच गेला असं झालं. आणि आर्याच्या पप्पांनी आर्याला हे हेडफोन दिलेला आहे, तर हे बघू शकता गिफ्ट. तर पहिला दुसरा आणला होता, मग तो बदली केला. आज सकाळी तो थोडा हे होता म्हणजे पडला बिडला तर तुटन असा होता, मग थोडा मी म्हणले असा आणा की तो पडला तुटला पण नाही पाहिजे. ते बघा हा आणलेला आहे बूटचा, बूटचा आहे ना आर्य?
बोल्ट.
का बोल्ट, हा बघा बोल्टचा आहे. हां बोल्टचा आहे, खूप छान आहे आणि हाच कलर आहे. तर हे होतं आर्याचं गिफ्ट. हा छोटासा व्हिडिओ शूट केला आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. कसं वाटलं आर्याचं गिफ्ट, छोटासा बर्थडे, तेही नक्की कमेंट करून सांगा. ते बघू शकता मी तुम्हाला काढून दाखवलेलं आहे आतमधून. मस्त अशी डबी आहे म्हणजे याच्यामध्ये ठेवता येईल असं. तर अगोदरची होती ती व्यवस्थित खुल खोलता पण येत नव्हती, खोलताच पटकन तुटन अशी होती म्हणून मी बदलाय सांगितलं. तर आता भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, पण बाय.